पर्यावरण वाचवणं म्हणजे काय? मी त्यासाठी काय करू शकते किंवा शकतो? असे प्रश्न मनात ठेवायचे नसतात. त्या मार्गावर जाण्यासाठी निसर्गाप्रती प्रेम हवं. हो, प्रेम. हेच प्रेम जतन करतात पर्यावरण दक्षता मंडळाच्या राज्यपाल पुरस्कार प्राप्त भारती रोकडे आणि त्यांची टीम, ज्यामध्ये आहेत अनेक आदिवासी महिला आणि सोबत त्यांच्या कलाकृती. नमस्कार मंडळी, my mahanagar maniniमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या एपिसोडमध्ये माझ्यासोबत आहेत भारती रोकडे मॅम. मॅम नमस्कार, स्वागत आहे तुमचं maniniमध्ये.
नमस्कार. हो.
आपण बघतो की पर्यावरणाबद्दल अनेक जण बोलतात की पर्यावरण वाचवायचं आहे, त्यासाठी झाडं लावणं म्हणा किंवा आपल्या ज्या वस्तू आहेत त्या अशा पद्धतीने वापरणं की पर्यावरणाला हानी पोहोचू नये. पण आपण भारतीताईंच्याकडे बघितलं तर त्यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतलाय. तुम्ही माझ्या मागे सुद्धा बघत असाल, ही शाडूची गणपतीची मूर्ती आहे, त्याचबरोबर बांबूपासून बनवलेल्या अनेक गोष्टी आहेत. आणि या गोष्टी येतात कुठून, तर चक्क महिलाच या गोष्टी तयार करतात. देशभरातून अनेक महिला या पद्धतीच्या वस्तू तयार करतात आणि भारतीताई त्यांना सपोर्ट तर करतातच, त्याचबरोबर प्रोत्साहन सुद्धा देतात. पण ही कहाणी सुरू झाली कुठून, या पद्धतीचं काम त्यांना सुचलं कुठून, हे सगळं आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार पुन्हा एकदा भारतीताई.
नमस्कार, मी भारती रोकडे, पर्यावरण दक्षता मंडळमधनं आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आणि आभारही मानत आहे, कारण की आपण ह्या प्लॅटफॉर्मवर आम्हाला आणलं आणि लोकांपर्यंत आम्ही पोहोचू त्याबद्दल.
भारतीताई, म्हणजे ही जी सुरुवात आहे ती अचानक होत नाही. म्हणजे पर्यावरण आपण खूप मोठं झाल्यावर कळतं की पर्यावरण नावाची गोष्ट आहे आणि ती जपण्यासाठी आपल्याला पावलं उचलली पाहिजेत.
हो. हो.
पण लहानपणापासून कुठे बीज रुजली होती का तुमच्यात की इकडे या क्षेत्रात वळलात आणि आता जे काम इतकं छान करताय?
नाही नाही, असं काहीच नाही आहे. ते सहज योग जुळून आला असं म्हटलात तरी चालेल. तर गेली 15 वर्ष मी ह्या क्षेत्रात आहे आणि पर्यावरण दक्षता मंडळ ही गेली 25 वर्ष काम करते. तर आमच्या एक कलिक आहेत श्रीलता मेनन मॅडम, तर त्यांचं एक स्वप्न होतं की पर्यावरणपूरक वस्तू जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा पोहोचतील, तर ह्याच्याकरता त्यांची ही छोटीशी धडपड आहे किंवा चळवळ आहे म्हणा, आणि त्याला आम्ही सगळ्यांनी प्रतिसाद देऊन इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि ह्या सगळ्या पर्यावरणपूरक वस्तू आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो.
मला इकडे वारली पेंटिंग सुद्धा दिसतंय इकडे, तर हे पेन स्टँड दिसतंय बहुतेक.
हो. हो.
हे कोण करतं पेंटिंग आणि काय सांगाल याबद्दल?
ही जव्हारमध्ये कोहिनूर आदिवासी कला केंद्र म्हणून एक संस्था आहे आणि तिथे आदिवासी लोकांचा एक ग्रुप आहे की त्यांना काही रोजगार मिळावा म्हणून ह्या देवदारच्या लाकडाच्या वस्तू त्या तयार करतात. आणि ह्याच्यावरचं जे वारली पेंटिंग तुम्ही पाहताय हे मूकबधीर मुलांची तिथे निवासी शाळा आहे.
तर ती मुलं हे पेंटिंग करतात.
म्हणजे खरं तर पाहायला गेलं खूप सुंदर इकडे आपल्याला दिसतं की पेंटिंग केलेलं आहे. वारली पेंटिंगमध्येही नारळाची झाडं असू देत किंवा या पद्धतीने म्हणजे खूप सुंदर कलाकृती आहे आणि त्यांची क्रिएटिव्हिटी मला वाटतं याच्यातून दिसते आपल्याला इकडे.
हो. हो. हो.
बांबूचा ब्रश सुद्धा आणि इकडे दिसतोय, तर ह्याच्याबद्दल काय खासियत आहे?
हो.
म्हणजे किती दिवस टिकतो का, कसे?
साधारणतः नॉर्मल आपण प्लास्टिकचा ब्रशही घेतला तरी 3 महिन्यात वापरून फेकतो. हा म्हणजे पूर्ण पर्यावरणपूरक आहे, बांबूचा आहे आणि त्याच्यावरती जे हे ब्रशचं ब्रिसल्स तर ते मका आणि सुरण ह्याच्या स्टार्चपासून बनवलेले आहेत. म्हणजे जरी हा वापरून तुम्ही कुठे फेकलात तरी त्याचं नक्की विघटन होत आहे.
ओके. आता ही सुरुवात करत असताना काही प्रॉब्लेम सुद्धा आले असतील. काय इकडे तुम्हाला अडचणी आल्या त्यावेळी मात करून मग पुन्हा एकदा नवीन सुरुवात केलं?
अडचणी म्हणजे ह्या थोड्या वस्तू आपण सबंध भारतातल्या 30 संस्थांकडनं घेतो आणि त्या वस्तू थोड्या हाताने बनवल्यामुळे त्याची मार्केटपेक्षा थोडी किंचित किंमत जास्त आहे. पण जेव्हा आपण लोकांना हा भाग समजावून सांगतो तर लोक आवडीने घेतात, कारण की ह्या वस्तू तुम्हाला कुठेही मॉलमध्ये किंवा कुठल्याही दुकानात, शॉपमध्ये मिळणार नाही. पूर्ण हाताने बनवलेल्या आणि पर्यावरणपूरक वस्तू आहेत.
या संपूर्ण कारकिर्दीत एखादा असा अनुभव आठवतो का की लोकांनी येऊन तुम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि वाटलं की जे काम आपण हाती घेतलंय त्याचं खरंच मोल झालंय?
हो. हो, झालंय. म्हणजे बऱ्यापैकी तरी लोकांना ही संकल्पना आवडतीये. आता ज्यांचे कोणाचे वाढदिवस असतात मुलांचे, तर त्यांच्यासाठी रिटर्न्स गिफ्ट आपल्याकडनं घेऊन जातात की बाबा आपल्या मुलाच्या वाढदिवसाकरिता कुठल्या तरी मुलाने बनवलेलं आणि त्याला त्याचा काहीतरी मोबदला मिळतो, ह्याचा आनंद त्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर आपल्याला स्पष्टपणे दिसतोय.
काय सांगाल लोकांना पर्यावरणाविषयी संदेश तुमच्याकडून छोटासा?
काही नाही, अशाच पद्धतीच्या वस्तू लोकांनी खरं खरेदी करायला हवं. ह्याच्यात आपण पर्यावरणपूरक वस्तू तर घेतोच, त्याच्याही बरोबर आपण पर्यावरणाचं एक संरक्षण करतो, हा एक त्यातला भाग आहे. आत्ता आम्ही सध्या शाडू मातीच्या मूर्ती मार्केटमध्ये आणतोय. गेली 10 वर्ष आमची म्हणजे हळूहळू वाटचाल सुरू आहे की जास्तीत जास्त POPच्या मूर्ती आपण ठेवू नये. तर अशी छोटीशी आम्ही ही मूर्ती शाडू मातीची केलेली आहे. मार्केटमध्ये तुम्ही मूर्ती पाहता, पूर्णही तुम्हाला सांगतात की शाडू मातीची आहे, पण त्याच्यावरती अगदी चकचकीत सोनेरी रंगाचे मुकुट्स किंवा मग ऑइल पेंट केलेले रंग असे असतात. ती कुठल्याही पद्धतीने मला तरी वाटतं ती पर्यावरणपूरक नाही आहे. तर ही मूर्ती तुम्ही पाहिलीत ना, तर ही पूर्ण शाडू मातीची आहे आणि ह्याच्यावरचे जे रंग आहेत ते हळद, कुंकू, चंदन आणि मुलतानी मातीचे आहेत. जरी तुम्ही घरी ह्या मूर्तीचे विसर्जन केलं तरी अगदी 20 मिनिटात ह्या मूर्तीचं विघटन होत आहे.
आता तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलात की सोनेरी चकाकी असणारे कलर वगैरे वापरले जात असतील, पण वाटतंय का की जगामध्ये झगमगाटीकडे सगळ्यांचं जास्त लक्ष असतं, तर एक महिला म्हणून काय वाटतं, घरच्या महिलांना काय संदेश द्याल यासाठी?
हो. हो. जरी मूर्तीवर चकाकी नसली तरी घरी आपण जेव्हा मूर्तीची स्थापना करतो तेव्हा खरोखर आपण नॅचरल फुलांनी बनवलेले हार, आणि आपण हाताने बनवलेले मुकुट किंवा पर्यावरणपूरक वस्तू तयार करून केलेली सजावट ही अतिशय सुंदर दिसते. त्यातनं मूर्ती जी उठून दिसते ती त्या चकाकीपेक्षाही सुंदर असते.
म्हणजे मनातून चकाकी हवी जेणेकरून आपण ही म्हणजे साधापणा जपला तर पर्यावरण आपलं नक्कीच चांगलं राहू शकतं.
हो. नक्की, नक्की, नक्की.
मला भारतीताई विचारायला आवडेल की एकूण किती महिला काम करतात या सगळ्यासाठी आणि किती महिलांना कशा पद्धतीने रोजगार मिळतो यातून?
साधारणतः आता गणपतीच्या आधी आपला एक सण येतो रक्षाबंधन. तर राख्या आपण एक विरारमध्ये विवेक रुरल डेव्हलपमेंट सेंटर म्हणून एक संस्था आहे. एक लवादा अमरावतीमध्ये एक संस्था आहे, संपूर्ण बांबू केंद्र म्हणून, सुनीलजी देशपांडे आहेत. तर त्यांच्याकडनं आपण आदिवासी भगिनींनी बनवलेल्या राख्या घेतो आणि त्या लोकांपर्यंत पोहोचवतो. त्या ज्या राख्या महिला घराघरातनं बनवतात, त्या आदिवासी महिला आपल्या घरात जाऊन दिवसाला 4 ते 5 राख्या तयार करतात. तर ह्या राख्या बनवून त्यांना जो रोजगार मिळतो तो त्यांचा सबंध वर्षभर त्याच्यावर त्यांचं घरकुटुंब चालतं. आणि अशाच पद्धतीत आपण एक गेल्या 2 वर्ष आधी कोविडच्या टाईममध्ये आम्ही साधारणतः 10,000 राख्या लोकांपर्यंत व्हॉट्सअप थ्रू पोहोचवल्या होत्या आणि त्याच्यामुळे आपल्याला एक छोटासा पुरस्कार मिळाला राज्यपालांच्या हस्ते.
म्हणजे खरं तर मोठी गोष्ट आहे की तुम्ही याला छोटीशी गोष्ट म्हणताय.
हो.
राज्यपालांकडून पुरस्कार मिळणं निश्चितच कौतुकाची बाब आहे, पण याचं कुठेही जास्त म्हणजे दिखावा तुमच्यामध्ये दिसत नाही. म्हणजे हीच मला वाटते तुमची वृत्ती जी आहे की पर्यावरणासाठी खूप चांगली वाटते मला सगळ्यांसाठी. महिलांना काय विशेषतः तुम्ही तुमच्या महिलांना काय संदेश देता ज्या इथं काम करतात, आदिवासी महिला असू देत?
हो.
हां.
काही नाही, कष्ट तर त्यांचे अपार असतात, त्याला मोल नाहीये.
बरं.
आणि त्यातून आपण जे सांगतो ती क्रिएटिव्हिटी त्या करून लोकांपर्यंत त्या वस्तू पोहोचवायचा प्रयत्न करतात प्रामाणिकपणे. त्यात कुठल्याही प्रकारचं त्यांचं असं म्हणजे मशीन वर्क नसतं किंवा आम्ही कंटाळलोय, आम्ही त्रासलोय असं काहीही न करता ते अगदी मनमोकळेपणाने जे काय काम करतात ह्याच्यातच त्यांना आनंद मिळतो आणि जे काय त्यांना त्याचा मोबदला मिळतो त्याच्यात ते समाधानी असतात.
मॅम, काम कोणतंही सुरू करत असताना महिलेला घर सांभाळून करावं लागतं.
हो.
तुमच्या आयुष्यात सुद्धा तुम्हाला घर, व्यवसाय हे सगळं सांभाळून हे इथपर्यंत तुम्ही आलात.
हो.
तर कधी वाटलं का की बाबा हे बस झालं, आता थांबवावं आणि पुन्हा एकदा इन्स्पिरेशन एखाद्या महिलेला बघून आलं, असं कोण आहे आयडल व्यक्ती आयुष्यातील?
असं तर नाही काही सांगतायत, कारण का माझ्या सगळ्याच ज्या भगिनी काम करतात त्या अगदी मनापासून करतात. त्यामुळे मी प्रत्येकीकडे बघून असं जेव्हा असं वाटतं की बाबा आपण आता कंटाळलो, आता स्टॉप करू, पण जेव्हा त्यांचे चेहरे दिसतात तेव्हा म्हणतात नाही, चला ह्यांना आपली गरज आहे, जशी सगळ्या लोकांपर्यंत हे सगळं गेलं पाहिजे त्याच्यासाठी आपण काम करतोय बस.
Thank you, thank you so much ma'am. खूप छान गप्पा मारल्यात. यानंतर आम्ही सगळ्या वस्तू ज्या आहेत तुमच्या त्या बघूच आणि प्रेक्षकांना सुद्धा दाखवूच. पण तुमचा मोलाचा वेळ तुम्ही आम्हाला दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ग्रीन शॉपी आणि मोबाईल व्हॅन यामुळे लोकांच्या दारात या पर्यावरणपूरक वस्तू पोहोचतात आणि म्हणूनच भारती रोकडे आणि त्यांची पर्यावरणाची चळवळ आज ठाण्यात चर्चेचा विषय आहे.
मंडळी, याच प्रकारचे अनेक व्हिडिओज, मुलाखती आणि महिलांच्या विश्वातील अनेक बातम्या तुमच्यासमोर घेऊन येत असतो. आजचा हा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. जर तुम्ही my mahanagar manini या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद.